जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे, खासकर आपल्या शेतकरी बांधवांसाठी बातमी आहे मित्रांनो, pm kisan सन्मान निधीच्या एकोणीसव्या हप्त्याबद्दल. तर हो मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे, कारण की pm kisan सन्मान निधीचा जो विसावा हप्ता आहे ना, तो आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मित्रांनो जाहीर होणार आहे. आणि तो कशा प्रकारे शेतकऱ्यांना मिळणार आहे, त्यासाठी त्यांना काय कामे करावी लागणार आहेत आणि यासाठी पात्रता निकष काय आहेत, शेतकऱ्यांची नवीन यादीसुद्धा जाहीर झालेली आहे मित्रांनो, ती कुठं पाहायची, हप्ता तुमच्या खात्यात कधी येणार आहे, सर्व माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा. तुम्हाला अशा महत्त्वाच्या व मोठ्या अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. या ठिकाणी पाहू शकता की राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या मार्फत हे आर्टिकल प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला सर्वप्रथम सांगतो की बिहारमध्ये मित्रांनो निवडणुका चालू आहेत आणि या निवडणुकीच्या तोंडावरती केंद्रातील मोठे नेते प्रधानमंत्री नरेंद्र मोदी सहित मित्रांनो यांनी हे वक्तव्य केलं आहे की शेतकऱ्यांना पी एम किसानचा विसावा हप्ता जाहीर केला जाणार आहे. तर मित्रांनो, हे बिहारमध्ये त्यांनी जाहीर केलेलं आहे आणि असं नाही आहे की मित्रांनो फक्त बिहारच्या शेतकऱ्यांना pm kisan सन्मान निधीचा विसावा हप्ता मिळणार आहे, तर जर बिहारमध्ये त्यांना द्यायचा असेल तर संपूर्ण देशातीलच राज्य असेल मित्रांनो, त्या सर्वांना त्यांना पी एम किसानचा हप्ता द्यावा लागणार आहे. आणि लवकरात लवकर यासाठी कॉरिजेंडमसुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. बिहारच्या लोकांना त्यांनी आश्वासन दिलं आहे की लवकरात लवकर pm kisan सन्मान निधीचा विसावा हप्ता जाहीर करण्यात येणार आहे. पंधरा मेपर्यंत हप्ता हा मिळू शकते मित्रांनो, असं बिहारमध्ये काही नेत्यांनी सांगितलेलं आहे. कारण की बिहारची निवडणूक मित्रांनो अत्यंत महत्त्वाची आहे आणि ते जिंकणं अत्यंत महत्त्वाचं आणि कारगिल ठरणार आहे. यासाठी खूप मोठे प्रयत्न मित्रांनो राज्य सरकार, केंद्र सरकार यांच्या मार्फत चालू आहेत. म्हणून तुम्हाला सांगतो की लवकरात लवकर आपल्याला pm kisan सन्मान निधीचा एकोणीस हप्ता मिळाला आहे, आता विसावा हप्ता मिळणार आहे मित्रांनो. जरही नाही मिळाला तर आपल्याला समयाच्या कालावधीत तो लवकरच म्हणून शेतकऱ्यांनी लवकरात लवकर त्याची कामे आटपून घेणे म्हणजेच की आधार कार्ड लिंक करणे, बँक अकाउंट लिंक करणे, महत्त्वाचं कार्य म्हणजेच की ते दोन हजार एकोणीस पूर्वीची ल लँड सीडिंग करणं. मित्रांनो, हे सर्व कामे तुम्ही पूर्ण करता तर तुम्हाला हप्ता मिळून जाणार आहे. तर तुम्ही लवकर कामं करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हप्ता मिळून जाईल.